मित्रांनो, सध्या आहे मी कोकणामध्ये आणि एवढी जोरदार पावसाची सुरुवात झाली आहे की असं वाटतंय भर पावसाचे दिवस आहेत, परंतु मे महिन्यामध्ये तो पण एवढा जोरदार पाऊस. तुम्हाला आवाज येत असेल आणि प्रत्यक्षात दाखवतो सुद्धा. हा बघा वारा आणि हा पाऊस. तर मित्रांनो, मस्त अशी पावसाची सुरुवात आणि या सुंदर अशा वातावरणामध्ये या कोकणातील गावी मी घेतोय चहाचा आस्वाद. हे आमचा श्रेयस, हा त्याचा नैसर्गिक रेनकोट. हे बघा, ही नारळी पोपळीची झाडं आणि हे असा मस्त असा इथं पाऊस चालू आहे. मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आणि ही रॉयल एंट्री बघा. चला येऊ द्या येऊ द्या, या येवा कोकण आपला असं. हा, या या या. मित्रांनो, बाहेर बघा असं सुंदर असे दृश्य. हे आमच्या घराची खिडकी आहे आणि हा बाहेरचा व्ह्यू बघा. येडे झाले येडे मित्रांनो, येडे झाले येडे, पावसामुळे येडे झाले. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी सध्या आलो आहे माझ्या साडूच्या गावी आणि माझ्या साडूचं गाव आहे वेंगुर्ला तालुक्यातील वेंचियाड, बरोबर ना? तर मी जस्ट आता चार वाजता आलोय. आलो, थोडा फ्रेश झालो, जेवण बिवण केलं आणि इथं पावसाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, तुम्हाला आजूबाजूचा थोडा परिसर दाखवतो आणि माझ्या साडूची फॅमिली आणि माझी पूर्ण फॅमिली आहे आणि मी ज्यांच्या घरी आलो आहे ते आमचे हे भाऊजी, हे समोर आहेत, हे आमचे भाऊजी. भाऊजी, तुमचं नाव सांगा.
रामा चंद्रकांत पोखरे.
रामा चंद्रकांत पोखरे हे त्यांचं घर, म्हणजे माझ्या साडूंचं आणि त्यांचं घर आहे. हे माझी बायको. सध्या लाईट नाही आहे आणि पाऊस चालू आहे, थोडा वारा सुटला आहे. आणि ही आमची, ह्यो कोण आहे? नील, तोंड दाखव. हा, ह्यो नील. आणि हा आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आहे आणि कशा प्रकारे आपण हा पाऊस एन्जॉय करणार आहे ते या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, खूप धमाल मस्ती होणार आहे या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि जस्ट मी चार वाजता आलो, फ्रेश झालो, तर पावसाला सुरुवात झाली आणि समोर एक तुम्हाला एकदम जबरदस्त असं दृश्य दाखवतो आणि इथलं आपलं नैसर्गिक रेनकोट कसा असतो ते दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे आमचा श्रेयस, हा त्याचा नैसर्गिक रेनकोट. हे बघा, ही नारळी पोपळीची झाडं आणि हे असा मस्त असा इथं पाऊस चालू आहे.
पप्पा
आणि हे आमचा कोकम, कोकणी रानमेवा.
काहीतरी बांधले.
हा कोकम दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, हे आमचा कोकम, ह्याला रतांबे सुद्धा बोलतात, बरोबर ना भाऊजी? आणि हे भाऊजींची दोन मुलं. हे तुम्ही नाव सांगा.
नाव सांग. माझे नाव कार्तिक रामा.
हा हा कार्तिक आणि पार्थ सध्या लाजतोय, तो आतमध्ये गेलाय. तर तोपर्यंत हे रतांबे बघा. आणि हा जोरदार असा वारा सुटलाय आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा हे सुंदर असं दृश्य. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता की आमची पूर्ण बच्चापाटी गँग मस्त पावसाचा असा आस्वाद घेत आहे. आणि अजून एक मेंबरची तुमची ओळख करून देतो. हे आमच्या वहिनी. काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, एक शॉर्ट्स व्हिडिओ, जो तांदूळ शिजवता एकाच्या पारंपरिक पद्धतीने तांदूळ शिजवला जातो. तो तांदूळ शिजवण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला या वहिनीने दाखवली आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण पोस्ट केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जो नक्की व्हिडिओ पहा. आता आपण तर मित्रांनो, आपल्या मोबाईलला सेफ्टी म्हणून आपण छत्री घेतलेली आहे. हे बघा ही छत्री, रिस्क नको. तर मित्रांनो, ही मस्त अशी छोटी अशी झाडं आहेत बघा, किती सुंदर, एकदम सुंदर अशी झाडं. ओ भागो, जबरदस्त असा व्ह्यू हा बघा. आणि एक सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, बघा हे दृश्य, जबरदस्त असं दृश्य बघा, सुंदर असं दृश्य, फुल धमाल मस्ती.
की मित्रांनो, शहराच्या धावपळीच्या जीवनातून क्षणभर विश्रांती घेण्यासाठी मी आलो आहे माझ्या साडूच्या गावी, ते म्हणजे वेंगुर्ला तालुक्यातील वेंचियाड या गावी. आणि हे जे दृश्य पाहून मन खूप भारावून गेलं आहे, मन एकदम प्रसन्न झालंय. आणि हे दृश्य बघा मित्रांनो, हे बघा, सुंदर असं हे दृश्य. आणि तर मित्रांनो, ही असते गावची मजा. म्हणून गाव आपल्याला नेहमी ओढत असतो, आपलं मन हे गावाकडे नेहमी धाव घेत असतो. त्याचं कारण की गावामध्ये आलं जी म शांतता भेटते आणि जो आनंद भेटतो त्याचं शब्दात वर्णन करता येणार नाही. आणि असाच काहीसा आनंद मला सुद्धा झालाय. मित्रांनो, आ, पावसाचा थोडा जोर वाढलाय, त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी आणि घरी जाऊन आता थोडी मजा घेऊया. तर तत्पूर्वी तुम्हाला एक मस्त असा दृश्य दाखवतो आणि सुंदर असा व्ह्यू. हा बघा, ही कोकणातील वनराई, की शहराकडे एकीकडं बेसुमार विकासाच्या नावाखाली झाडांची कत्तल होते, परंतु तेच या आमच्या कोकणामध्ये हीच वनराई जपली जाते. आणि हे एक दैवस्थान आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, एक दैवस्थान आहे. तर मित्रांनो, हे आहे आपलं ते घर आणि हे समोरचं अंगण. आणि जस्ट आपण आपल्या घरी पोचलोय आणि जाऊयात आपण घरी, घरामध्ये. हे आमचे साडू तुषार पोकरे आणि हे यांचं गाव आहे आणि हे यांचं घर. आणि विचार नव्हता केला की गावी पोचल्यानंतर पाऊस भेटल. आणि जसा गावी पोचलो, थोडा फ्रेश झालो, जेवण झालं आणि पावसाला सुरुवात आणि मस्त असा पाऊस. मित्रांनो, सध्या आहे मी कोकणामध्ये आणि एवढी जोरदार पावसाची सुरुवात झाली आहे की असं वाटतंय भर पावसाचे दिवस आहेत, परंतु मे महिन्यामध्ये तो पण एवढा जोरदार पाऊस. तुम्हाला आवाज येत असेल आणि प्रत्यक्षात दाखवतो सुद्धा. हा बघा वारा आणि हा पाऊस.
वारा बघा आणि पाऊस बघा. बघा मित्रांनो, पाऊस बघा, पाऊस फुल वारा सुटलाय. वारा बघा किती सुटलाय मित्रांनो. मित्रांनो फुल पाऊस चालू, फुल पाऊस. मित्रांनो पावसाला सुरुवात झाली आणि ही रॉयल एंट्री बघा. चला येऊ द्या, येऊ द्या, या यावा कोकण आपला असं. हा, या या या.
अरे सोंगाडे आहे सर, ये ए, काय काय चाललंय? ए!
तर मित्रांनो मस्त अशी पावसाची सुरुवात आणि या सुंदर अशा वातावरणामध्ये या कोकणातील गावी मी घेते चहाचा आस्वाद. तर मित्रांनो मस्त असं कोकणामध्ये जोरदार पाऊस चालू आहे आणि या सुंदर अशा पावसाच्या वातावरणामध्ये मी ह्या चहाचा आणि या घावण्याचा आस्वाद घेत आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या चहा आणि एक घावणे खायला आणि कमेंट करून सांगा की तुमच्याकडे सुद्धा असा पाऊस जोरदार चालू आहे की नाही आणि कसं वाटलं तुम्हाला या गावचं वातावरण ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर मित्रांनो मस्तपैकी आपण आता चहाचा आणि घावण्याचा आस्वाद घेऊया. मस्त सुंदर असं वातावरण. गेले दोन तासापासून जोरदार असा पाऊस चालू आहे. पाऊस थांबण्याची काही शक्यता दिसत नाही आणि लाईट सुद्धा गेली आहे आमच्या घरातली. पण या पावसाचा मनसुरात आनंद आम्ही घेत आहोत सर्वजण आणि ही आमच्या गावची खरी मजा. हे सर्व मंडळी एकदम आराम घेतात, पावसाचा आनंद घेत आणि कोकणी रानमेवाचा आनंद घेत मस्त असा मजा एन्जॉय आणि
लय भारी असतात ती वरती, लय मोठी मोठी करतात. काढून खायला.
फुल धमाल करत आहे.
हे तो आपण गेलेलो ना वरती, राजी, तू, मी, आपण सगळेजण करवंद काढायला.
तर मित्रांनो, मस्त बाहेर असा पाऊस चालू आहे आणि इथं आमची चाय पार्टी चालू आहे, चाय विथ मस्का
हे रमा- रामाला दे.
ए चाय दी गो.
पाव. काय मग मंडळी, कसली पार्टी चालू आहे?
येवा कोकण आपलं असा.
काय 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 बोलले परत एकदा बोला.
येवा कोकण आपलं असा.
पण काय पार्टी कसली चालू आहे?
चाय.
मस्का पाव आणि चाय.
अरे वा, एकदम फर्स्ट क्लास.
दे. दे ना.
चला
गो आणखी कप पहिले चाय आण.
तर आता आपण एकदम मस्का पाव आणि चाय खाऊ खाऊया. मित्रांनो, बाहेर बघा असं सुंदर असं दृश्य. हे आमच्या घराची खिडकी आहे आणि हा बाहेरचा व्ह्यू बघा. ही आपल्या बॅक साईडची जागा आहे आणि पावसाचा जोर खूप वाढलाय. आपण आता बाहेर जाऊया.
ए बाई हो.
हे बघा आवाज बघा मित्रांनो, आवाज पावसाचा आणि फुल जोर पकडलाय. हे बघा फुल जोरात पावसाची सुरुवात झाली कोकणामध्ये. हे बघा पाऊस, बघा पाऊस. येडे झाले येडे मित्रांनो, येडे झाले येडे, पावसामुळे येडे झाले.
तर मित्रांनो, अजून सुद्धा खूप जोरदार पाऊस चालू आहे आमच्या कोकणातील गावामध्ये आणि तुमच्याकडे सुद्धा पाऊस चालू आहे किंवा नाही हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अजून तीन ते चार दिवस आपण या गावी आहोत आणि या तीन ते चार दिवसात जी काय धमाल करायची ते आपण आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर त्याचे व्हिडिओ पोस्ट करणार आहोत, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि मित्रांनो, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा आणि कोकणात या निसर्गाचा आस्वाद घ्या. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराज.